हे याला टंबूक आलेत. टेंबूक येतो म्हणजे टेंबूक, तशी तुमच्या चपातीला टेंबूक येत आहेत.
हं?
राऊंड, पूर्ण राऊंड फुगली पाहिजे. हे टेंबूक येत आहेत तुमच्या चपातीला.
ते मगाशी फुगलेली, आता ही शेवटची आहे.
हे काही पण आहे उगाचच.
हो.
हे टेंबूक येत आहेत.
काय नाही टेन्शन.
ह्या जे लहानपणी मी कुठे पडलो की टेंबूक यायचे. आणि ब्रेकफास्ट म्हणजे विषय खोल ब्रेकफास्ट आहे. पहिल्याच दिवशीचा ब्रेकफास्ट आहे आमचा, फोडणीचा भात.
नाही, कांदे पोहे करणार.
आपल्या सगळ्यांचा फेवरेट फोडणीचा भात. सो आमच्या मॅडम आता फोडणीचा भात बनवत आहेत. मस्त आता भात टाकले ना फोडणीला. आम्हाला वाटलं आमच्या नशिबात आता पोहे असतील, अजून काय असेल, अजून काय उपमा असेल, उपीट असेल, पण आमच्या नशिबात काय
पोहे पण आहेत नंतर. तर बाजूला मला सुचत नाही मग काय.
सुचत नाही. म्हणजे मी डिस्टर्ब करतोय असं तुम्हाला म्हणायचं.
हा.
Hello guys, welcome back to our new vlog. कसे सगळे टाकाटाक ना? होप सो सगळे टाकाटाक असतील. सो सगळ्यांचं स्वागत आहे परत एकदा आपल्या नवीन डेली ब्लॉगमध्ये. सो सगळ्यांना पहिल्यांदा गुड मॉर्निंग. आणि आता आमच्या नवीन संसाराला सुरुवात झाली आहे. आम्ही इकडे लॉग इन पण केलं आहे जस्ट आत्ताच. कंपनीचं काम पण चालू आहे. आणि इकडे आमच्या मॅडम आता बनवत आहेत ब्रेकफास्ट, फोडणीचा भात.
नाही, वेस्ट केलेलं चालत नाही ना.
अरे बाबा, ॲक्च्युली आम्ही काल गेलो होतो बाहेर हॉटेलला जेवायला आणि त्याच्यामुळे आमचा भात उरला होता कालचा. मग तो काय करणार आता, मग म्हटलं सकाळी फोडणीचा भात कर, म्हणजे मस्तपैकी टेस्ट, आणि दुपारी आपण वेगळं काहीतरी बनवू. मॅडम, झालाय का ब्रेकफास्ट तुमचा? हो, लगेच.
हे
फोडणीचा भात आणि याच्यासोबत काय लोणचं दही?
लोणचं आणू?
हां, लोणचं द्या थोडंसं आणि दही द्या. आणि मी बारीक कांदा चिरायला सांगितलं ना मगाशी.
Sorry sorry.
असं कसं सॉरी सॉरी? लग्न झालंय आपलं, असं सॉरी सॉरी नाही बोलायचं, लगेच कापून द्यायचा. मॅडम खाते तिकडे चाय बिस्किट आणि आम्हाला दिले इकडं फोडणीचा भात. आम्हाला पण पाहिजे बॉर्बन बिस्किट. एकटे एकटे.
नाही नाही.
हा,
नाही मिळणार.
नाही मिळणार.
संपलं.
बर,
सांगा लवकर.
काय असं काय सांगू?
जेवायला.
हा, जेवायला आज सांगू पनीर मक्खनवाला बनवा आणि अजून त्याच्यासोबत कांदा, लसूण, प्याज, नाही कांदा म्हणजेच प्याज, आणि त्याच्यानंतर दाल तडका बनवा आणि चिकनमध्ये चिकन खरडा बनवा.
जेवायला काय बनवू? नीट सांगायचं, नीट नीट. आज चिकन नाही, आज सोमवारी. आज नाही चिकन.
मग काय बनवणार आहात? काही चालेल, काही बनवा. माझं काय असं जास्त पत्रावळ्या नसतात, असंच पाहिजे तसंच पाहिजे.
हा, दोन भाज्या लागतात, दोन.
दोन भाज्या ठीक आहे, थोडंसं दही बी ॲडजस्ट करू शकतो मी, असं काही नाही.
हा ठीक आहे. आणि
अजून काय नको, बस नॉर्मल चपाती भाजी आणि फ्लॉवर आहे ना आपल्याकडे, हां मग फ्लॉवर बटाटा का आणि चपाती आणि डाळ भात बस.
बास. <laughs> मग काय असतं अजून?
नाही दुसरं तर ते आधीचं उगाच असंच मस्करी केली, नाही तर उगाच चिकन वगैरे घालायला.
चिकनच नाही.
ही डाळ आहे की?
डाळच आहे.
हां का? तो करपला
नाही करपलं जा.
नाही करपला. मी तुम्हाला काही हेल्प करू का?
नको.
करतो ना, मला पण येतं जेवण बनवता. 12 वर्ष जेवणच बनवलंय मी.
हा बरं झालं, मग आता नका बनवू.
आत्ता नका बनवू म्हणजे माझ्या हाताची चव बघितलीस काय? क्लासिक आहे, क्लासिक.
तर बाजूला मला इकडे सुचत नाही मग काय.
<laughs> सुचत नाही म्हणजे मी डिस्टर्ब करतोय असं तुम्हाला म्हणायचं.
हा
तुमच्या चपात्या फुगत नाहीत मॅडम, पण उपयोग नाही काय.
फुगल्या फुगल्या फुगल्या. तुमच्या टायमाला आला.
कुठे मला नाही बघायला भेटली, मला तर बघायलाच नाही मिळाली फुगलेली चपाती.
भांडण भांडण.
बघूया ना आता ही फुगते काय तीच बघायची आहे मला. अशी झटकन फुगली पाहिजे तव्यात पडल्या पडल्या.
हा असं काय नसतं.
मग कधी फुगते? अर्ध्या तासान पोटात गेल्यावर. अरे मग कधी फुगते? एवढी एवढीशे फुगे येत आहेत त्याला. अशी चपाती कशी गोल फुगली पाहिजे पुरी. हे याला टंबूक आलेत. टेंबूक येतो म्हणजे टेंबूक, तशी तुमच्या चपातीला टेंबूक येत आहेत.
हा
राऊंड, पूर्ण राऊंड फुगली पाहिजे. हे टेंबूक येत आहेत तुमच्या चपातीला.
ते मगाशी फुगलेली, आता ही शेवटची आहे.
हे काही पण आहे उगाचच.
हो.
हे टेंबूक येत आहेत.
काय नाही टेन्शन.
ह्या जे लहानपणी मी कुठे पडलो की टेंबूक यायचे.
भाजी बघा नाही तर परत
बस बस, मी काय बकासूर वाटलो का एवढी भाजी दिलीस ताटात माझ्या? दुसरी भाजी सेकंड
नाही.
नाही कसं दही आहे ना?
दही येतो काय?
हा येस, अमूल मस्ती दही. मग काय दोन बस. आपण तूप आणायला विसरलो गावाकडून. आणि गाईज फायनली इकडे माझं वर्क जस्ट आत्ताच संपलं आहे. ॲक्च्युली आता रात्रीच्या वाजले 8:15 आणि माझं जस्ट आत्ताच काम बंद केलं आहे मी. मॅडम इकडे थोडंसं साफसफाई चालू आहे. मॅडम काय करताय तुम्ही?
गाडी.
मॅडम आमच्या इकडे लादी पुसतायत. <laughs> लादी पुसायचं काम चालू आहे. मॅडम थोड्याशा अनकम्फर्टेबल आहेत अजून ब्लॉगमध्ये, थोड्याशा लाजत आहेत, पण नंतर हळूहळू लाजणं ऑटोमॅटिकली कमी होईल. ते माझ्यापेक्षा जास्त बोलायला लागतील असं वाटतंय मला. सो आता जेवणाची, मॅडम जेवण काय बनवणार आहे आत्ताला की दुपारचंच आहे आपलं बाकी?
कढी.
कढी बनवायची आज. ओके, सो आज आम्ही खाणार आहे कढी चावल आणि मस्तपैकी मिरची पण फ्राय करा काय, Tasty tasty.
हो.
आणि दुपारचं पण आहे वाटतं डाळ भात. सो दुपारचं आम्ही थोडंसं आहे ते संपवणार आहे, कारण की मॅडम आता निघालेत उद्या किंवा परवा माहेरी जायला. सो त्यांची गडबड चालू आहे, सगळं एकदा ते साफसफाई करून आवरून जाणार आहेत. सो त्यांना वाटलं मी उद्या जाऊन देईन, पण नाही, तुम्हाला मॅडम परवाच जायचं आहे. ओके, आता खुशीत गाजरे खाऊ नका.